नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 2 मे 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेले 5536 क्विंटल, किमान दर आहे 300, कमाल दर आहे 1100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 700 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे शेवगाव. आवक आले 706 क्विंटल, किमान दर आहे 750, कमाल दर आहे 1350, सर्वसाधारण दर आहे 1350 रुपये. जात आहे नंबर 1 कांदा. पुढील बाजार समिती आहे जुन्नर, जिल्हा पुणे. आवक आले 1368 क्विंटल, किमान दर आहे 250, कमाल दर आहे 1450, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये. पुढील बाजार समिती आहे भुसावळ. आवक आलेले 20 क्विंटल, किमान दर आहे 1000, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1200 रुपये. जात आहे उन्हाळी कांदा.